चुडावा मरसूल बायपास तात्काळ रद्द करा या मागणीसाठी पूर्णा तहसील कार्यालयासमोर गौर आडगाव गडबडीसह पूर्णेकरांनी साखळी उपोषण करून प्रशासनाला इशारा दिला. निवेदनावर राजकुमार जोगदंड, विठ्ठल भोरे, वैजनाथ सोलाव, अंबादास भोरे, शरद जोगदंड, राहुल जोगदंड, व्यंकटराव मोरे, मनोहर मोरे सह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
हा चुडावा बायपास रेल्वे विषय आहे, कारण आपल्याला पूर्णला ब्रॉडगेज झालेला आहे. तिकडून याच्यावरून खंडवा गाडी येते. ब्रॉडगेज झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, चुडावा बायपास करण्याची गरज काय आहे शासनाला? कारण शेतकरी एक जगाचा पोशिंदा मानल्या गेलेला आहे. कारण शेती समजायसाठी उपजीविकेचं साधन आहे. शेती राहील तर शेतकरी अन्नधान्य पिकवू शकते. पण रेल्वेचे असे काही प्रोडक्ट्स आल्यानंतर, डेमो आल्यानंतर, फक्त समृद्धी महामार्ग आल्यानंतर शेती राहते काय आणि शेतकरी जगू शकते काय? आणि शेतकऱ्याला पिढ्यानपिढ्या शेतकऱ्याला शेतीवरच डिपेंड्स असतो, कारण त्याचं संसार, त्याच्या लेकरा
नाही, पण या बायपासचा ज्यावेळेस सर्वे झाला, मोजणी झाली, त्यावेळेस तुम्ही काय करत होते?
ते मोपणी झालेले हे कोण्याही शेतकऱ्याला माहीत नाही ना, कुठून चालली हे माहीत नाही. शेतकरी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत ऑफलाईनमध्येच होता शेतकरी, कारण ज्यावेळेस मोपणीला आले त्यावेळेस ऑनलाईनमध्ये शेतकरी आला. हे कुठून चाललंय आणि कुठून नाही. समृद्धी महामार्गाचं पण असं शेतकऱ्याला झोपी धोंडा घातल्याने झालेला आहे आणि रेल्वेचंही तसंच झालेलं आहे.
नाही नाही, पण त्यांनी खुणा करून टाकल्या, पोल रवलेले आहेत ना त्या भागामध्ये, त्यावेळेस तुम्ही कसे राहू दिले पोल?
शेतकऱ्याला विचारपूस कोणतंही असेल.
कधी दिलं तुम्ही निवेदन?
शेतकऱ्याला साधे शिवरस्ते जरी करायचे असतील तर शेतकऱ्याच्या आजूबाजूच्या शेतकऱ्याचा सह्या लागतो आणि सहमतीपत्र लागतो. हे असं काही झालेलं नाही. कोण्याही शेतकऱ्याला विचारपूस केलेली नाही ना आणि काही नाही. हे मनमान्य कारभार चाललेला आहे.
त्याच्या मागं कोण आहे असं वाटते?
याच्या मागं एकमेव तुम्हाला सांगतो, मोठमोठे लीडर आहेत आणि मोठमोठे आमदार, खासदार आणि तुम्हाला सांगतो, आपल्या आमदाराचा काही विषय नाही, पण याच्यामध्ये खासदार लेवलचं काम आहे. हां.
खासदार साहेबाला कधी भेटले का तुम्ही?
खासदार साहेबाला भेटल्यानंतर हे खासदार साहेबाचं काम आहे की आपल्या शेतकऱ्याला, कारण कसं आहे, केंद्रामधला तो एक जिम्मेदार अधिकारी म्हणून, प्रतिनिधी म्हणून त्याला केंद्रामध्ये घेतलेला असतो खासदाराला. पण जिल्ह्याच्या जे काही रेल्वे डिपार्टमेंटच्या जे योजना असतील आणि जिल्ह्याच्या जे जे काही त्या हद्दीमधले हे असेल तर तो खासदार इथला प्रतिनिधी असतो. त्या खासदारानं या शेतकऱ्याला त्रास न देता तिथं केंद्रामध्ये त्यानं सॉल्व करायला पाहिजे.
त्यावेळेस जर ह्या जमिनीची मोजणी झाली त्यावेळेस तुम्ही नव्हता का जागेवर?
आम्ही होतो त्यावेळेस करू नका म्हणून सांगितले सर्व शेतकऱ्यांना, तरी त्याने त्याच्या मनानं केलं आणि पोलीस प्रोटेक्शन दादागिरीच्या पद्धतीने केले पोल रवली. आणि नंतर म्हणले हे फक्त आमचा डेमो सर्वे आहे, बाकी का पक्का नाही. आणि नंतर आता जे म्हणायचं आमचा पक्का सर्वे आहे. एक उदाहरण तुम्हाला सांगतो, एखादं जर का ड्रायव्हर एखादा जीपचं आहे समजा 25 वर्षाचं आणि त्याचा जर का ऑक्सिजन जाऊन जर का मरण पावला तर तो 70 वर्षापर्यंत 60 वर्षापर्यंत किती कमी तो याच्या व्हॅल्यूनुसार क्लेम मंजूर होतो. तसा हा शेतकऱ्याची जमीन ही वर्षानुवर्ष का पिढ्यानपिढ्या चालणारी जमीन आहे. तिचं व्हॅल्यू जर करता काढायचं असेल तर पुढील 100 वर्षाचं काढा. मागल्या 3 वर्षाच्या रजिस्टर बघता, चालू 1 वर्षाच्या रजिस्टर बघता, हे काय नियम आहे का? ते एका वर्षाचं थोडंच आहे.
पण तुमची तुमची प्रमुख मागणी काय आहे?
मागणी आहे की हे बायपास हा रद्द करा. नाही जर का तर तुमच्या जर नसेल तर कमीत कमी मोबदला 1 एकरला 5 कोटी रुपये देणं होत असेल तर द्या, अन्यथा रद्द करा. आणि पूर्णेला जे जंक्शनचा शब्द आहे हे जंक्शन झिरो होणार आहे. जसे स्टेशन मरसूळ फिरसूळ आहे असं दर्जा येणार आहे. कारण बायपास म्हणजे बाहेरूनच जर करता गाड्या किलत असतील तर पूर्णेमध्ये 2 किलोमीटरच आहे. हिंगोली गेटपासून फक्त 2 किलोमीटर फाटा बी फुटतो पूर्णेच्या. आणि असं जर करता बायपास बाहेर निघत असेल तर पूर्णेला काय महत्त्व राहणार आहे? गाडी 2 मिनिटामध्ये का उतरायचं कोण आणि चढायचं कोण? ते सर्व पूर्णेचं वैभव नष्ट करण्याचा उद्देश आहे. पहिल्यांदा बी याच्या मागं BJP सरकार आहे, BJP सरकार आहे.
याच्या मागं कोण आहे?
कारण जंक्शन बी तिकडं हलवलं नांदेडला आणि आता बी तेच आहे बायपास करणे, म्हणजे दुसरं कोण आहे?